नमस्कार मित्रांनो, फिल्म इंडस्ट्रीमध्ये पडद्यावर ग्लॅमरस अंदाजात दिसणाऱ्या अभिनेत्रींच्या आयुष्यात काळी बाजू देखील असते. एक मराठमोळी अभिनेत्री देखील आज बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. पण तिने एका अभिनेत्याने तिच्यासोबत असे काही कृत्य केले की तिने थेट त्याच्या कानशिलात लगावली आहे. आता ही अभिनेत्री कोण, तर जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. ही अभिनेत्री दुसरी तिसरी कोणी नसून राधिका आपटे आहे. ती भारतीय चित्रपटसृष्टीतील प्रतिभावान अभिनेत्रींपैकी एक आहे. तिचा स्वॅग आणि अनोख्या स्टाईलसाठी ती ओळखली जाते. चित्रपट, वेब सिरीज आणि शॉर्ट मूव्हीमध्ये तिने उल्लेखनीय काम केले आहे. ओ टी टी क्वीन म्हणून प्रसिद्ध असलेल्या राधिकाच्या डॅशिंग लुकपासून ते सामान्य स्त्रीच्या भूमिकेपर्यंत किंवा बोल्ड सीन देण्यापर्यंत प्रत्येक भूमिकेत राधिका स्वतःला उत्तमरित्या सादर करते. राधिकाने तिच्या करिअरची सुरुवात दोन हजार पाचमध्ये शाहिद कपूरच्या वाह लाईफ हो तो ऐसी या चित्रपटातून केली होती. या चित्रपटात तिने छोटीशी भूमिका साकारली होती. ही भूमिका छोटी असली तरी या चित्रपटातून तिने आपली ओळख निर्माण करण्यास सुरुवात केली. राधिका दोन हजार नऊ मध्ये बंगाली चित्रपट अंतहीनमध्ये मुख्य भूमिकेत दिसली होती. मात्र करिअरच्या सुरुवातीला राधिकाने एका सहकलाकाराच्या कानशिलात लगावली होती. ही गोष्ट त्या काळातली आहे जेव्हा ती एका तमिळ चित्रपटाचे शूटिंग करत होती. याचा उल्लेख राधिकाने स्वतः एका मुलाखतीत केला होता. तिने सांगितले होते की एका दिवशी सेटवर एका अभिनेत्याला तिने कानशिलात मारली होती. ती त्या अभिनेत्याला ओळखतही नव्हती आणि शूटिंग दरम्यान त्या अभिनेत्याने अचानक तिच्या पायाला गुदगुल्या करायला सुरुवात केली होती. मी त्याला ओळखतही नव्हते आणि त्याने मला स्पर्श करून गुदगुल्या केल्या. मला राग अनावर झाला आणि त्याच्या कानशिलात मारली, असे तिने सांगितले. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री राधिका आपटे आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.